या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचं जवळजवळ पन्नास टक्के क्षेत्र स्वतःच्या खोऱ्याने व्यापणारी नदी गोदावरी नदी याबद्दल माहिती पाहणार आहोत. गोदावरी नदी गंगा नदीनंतर दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे आपल्या भारत देशामध्ये. तसेच गोदावरी नदी दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी असल्यामुळे तिला दक्षिण गंगा म्हणून सुद्धा ओळखले जाते. गोदावरी नदी तीन राज्यातून वाहते, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. व आंध्र प्रदेशमध्ये ती राजमहेंद्री या ठिकाणी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. गोदावरीची एकूण लांबी चौदाशे पासष्ट किलोमीटर असून तिची महाराष्ट्रातील लांबी सहाशे अडुसष्ट किलोमीटर इतकी आहे. गोदावरी नदी तीन राज्यातून वाहत असली तरी गोदावरी नदी खोरे महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश यांच्याशिवाय छत्तीसगड, ओडिशा, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि पुदुच्चेरी यांचे सुद्धा क्षेत्र व्यापते. गोदावरी नदी खोऱ्याचे एकूण क्षेत्र तीन लाख बारा हजार आठशे बारा स्क्वेअर किलोमीटर इतके आहे, जे भारताच्या क्षेत्रफळापैकी तब्बल दहा टक्के क्षेत्र आहे. या गोदावरी नदी खोऱ्याने कोणत्या राज्यांचा आणि किती क्षेत्र व्यापला आहे ते पाहू. महाराष्ट्र अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के, तेलंगणा वीस टक्के, छत्तीसगड दहा पॉईंट नऊ टक्के, मध्य प्रदेश दहा टक्के, ओडिसा पाच पॉईंट सात टक्के, आंध्र प्रदेश तीन पॉईंट चार टक्के व कर्नाटक एक पॉईंट चार टक्के. गोदावरीचा उगम सह्याद्री पर्वतात नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात ब्रह्मगिरी टेकड्यांवर होतो. या ब्रह्मगिरी टेकड्या ज्या आहेत या अरबी समुद्रापासून ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला आपण आता महाराष्ट्रावर फोकस करू. गोदावरी नदी खोरे दोन प्रकारात विभागले गेले आहे, गोदावरी मुख्य खोरे व वर्धा वैनगंगा खोरे. वर्धा आणि वैनगंगा गोदावरीच्याच उपनद्या आहेत, पण ते स्वतःमध्ये एवढ्या विशाल आणि कॉम्प्लेक्स आहेत की त्यांना स्पेशल अटेन्शन देऊन स्टडी करावा लागतो. प्रथम गोदावरी मुख्य खोरे आपण पाहू. गोदावरी नदी महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमधून वाहते. नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, नांदेड. नांदेड नंतर ती तेलंगणात प्रवेश करते व तेलंगणात काही किलोमीटर प्रवास केल्यानंतर ती पुन्हा गडचिरोलीमधून वाहते. आता आपण पाहू गोदावरी नदीला डाव्या बाजूने येऊन मिळणाऱ्या उपनद्या किंवा उत्तरेकडून येऊन मिळणाऱ्या उपनद्या. त्या आहेत कादवा, शिवना, खाम, येळगंगा, गल्हाटी, इंद्रायणी, दुधना, दक्षिण पूर्णा, त्यानंतर प्राणहिता आणि इंद्रावती. वर्धा आणि वैनगंगा नदीच एकत्र येऊन प्राणहिता नावाची नदी तयार करतात. त्यानंतर गोदावरीला उजव्या बाजूने येऊन मिळणाऱ्या किंवा दक्षिणेकडून येऊन मिळणाऱ्या उपनद्या आहेत दारणा, प्रवरा, मुळा, ढोर, सिंदफणा, सरस्वती, वाण, कहार, मांजरा. मांजरा नदी स्वतःसोबत तिच्या उपनद्यांचा सुद्धा फ्लो आणते, ज्या आहेत तवरजा, तेरणा, लेंडी आणि मन्याड.
उपनद्या तर पाहून झाल्या आहेत. आता आपण गोदावरी नदी खोऱ्यातील काही महत्वाची संगम स्थळे पाहू. गोदावरी नदीला कादवा नदी येऊन मिळते नांदूर मधमेश्वर या ठिकाणी. गोदावरी नदीला दारणा नदी येऊन मिळते सायखेडा या ठिकाणी. प्रवरा येऊन मिळते टोके या ठिकाणी. शिवना येऊन मिळते घारेगाव या ठिकाणी. खाम येऊन मिळते जोगेश्वरी या ठिकाणी. त्यानंतर प्रवरा आणि मुळा यांचे संगमस्थळ आहे पाचेगाव. गोदावरी आणि सिंदफणाचे संगमस्थळ आहे मंचरत. दुधना आणि दक्षिण पूर्णा यांचे संगमस्थळ आहे हट्टेगाव. गोदावरी आणि दक्षिण पूर्णा यांचे संगमस्थळ आहे कोठेश्वर. गोदावरीला मांजरा नदी येऊन मिळते कुंडलवाडी या ठिकाणी आणि गोदावरीला प्राणहिता नदी येऊन मिळते सिरोंचा किंवा नगरम या ठिकाणी, जे एक महत्वाचे संगमस्थळ आहे. गोदावरीला इंद्रावती येऊन मिळते सोमनूर या ठिकाणी. महत्वाची संगमस्थळे पाहिल्यानंतर आता आपण पाहू गोदावरी नदी खोऱ्यातील काही महत्वाची धरणे. नाशिक जिल्ह्यात गोदावरी नदीवर आहे गंगापूर धरण आणि कादवा नदीवर आहे नांदूर मधमेश्वर धरण. अहमदनगर जिल्ह्यात प्रवरा नदीवर आहे भंडारदरा धरण आणि निळवंडे धरण. औरंगाबाद जिल्ह्यात गोदावरी नदीवर आहे जायकवाडी धरण. शिवना नदीवर आहे अंबाडी धरण. गिरजा नदीवर आहे गिरजा धरण. त्यानंतर परभणी जिल्ह्यात पूर्णा नदीवर आहे सिद्धेश्वर धरण व बीड जिल्ह्यात आहे सिंदफणा नदीवर मालगाव आणि सिंदफणा धरण. मांजरा नदीवर आहे मांजरा धरण. वाण नदीवर आहे वाण धरण व नांदेड जिल्ह्यात गोदावरी नदीवर आहे विष्णुपुरी आणि बाबळी धरण. चला आता आपण फोकस करू वर्धा वैनगंगा नदी खोऱ्यावर. पैनगंगा नदी बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ व नांदेड जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते व ती पुढे चंद्रपूर जिल्ह्यात घुग्घुसवडा येथे वर्धा नदीस जाऊन मिळते. तुम्ही मॅपवर पाहू शकत असाल की पैनगंगा नदी सुद्धा खूप मोठी आहे, पण पैनगंगा नदी जी आहे ती वर्धा नदीला जाऊन मिळत असल्यामुळे या खोऱ्याला वर्धा वैनगंगा नदी खोरे असा स्टडी केला जातो. त्यानंतर वर्धा नदी जी आहे ही मध्य प्रदेशमध्ये बैतूल जिल्ह्यात महादेव डोंगर रांगेत उगम पावते. महादेव डोंगर रांग सातपुडा पर्वत रांगेचाच भाग आहे. त्यानंतर वैनगंगा नदी सुद्धा मध्य प्रदेशमधील शिवनी जिल्ह्यात मैकल डोंगर रांगेत उगम पावते, जी डोंगर रांग सुद्धा सातपुडा पर्वत रांगेचाच भाग आहे. आता आपण वर्धा वैनगंगा नदी खोऱ्यातील काही महत्वाच्या उपनद्यांबद्दल माहिती पाहू. पैनगंगा नदी जी आहे ही वर्धा नदीला जाऊन मिळते, पण ती स्वतःसोबत कयाधू, पूस आणि निरगुडा या उपनद्यांचा फ्लो सोबत आणते. वर्धा नदीला उजव्या बाजूने येऊन मिळते वेंधळा नदी आणि पैनगंगा नदी. वर्धा नदीला डाव्या बाजूने येऊन मिळतात वेण्णा आणि इरई यासारख्या नद्या, ज्यामध्ये वेण्णा जी आहे ही बोर आणि धोम यांचा सुद्धा फ्लो सोबत घेऊन येते.
वैनगंगा नदीला उजव्या बाजूने येऊन मिळणाऱ्या उपनद्या म्हणजे सूर, कन्हान, कन्हान जी पेंच, कोलार आणि नाग यांचा फ्लो सोबत आणते, त्यानंतर जांब, पठारी आणि मूल. वैनगंगा नदीला डाव्या बाजूने येऊन मिळणाऱ्या उपनद्यांमध्ये समावेश होतो चूलबंद, गाढवी, सती आणि कटराणी या उपनद्यांचा. जसे आपण मगा सुद्धा पाहिले की वर्धा आणि वैनगंगा नदी एकत्र येतात आणि त्या प्राणहिता नावाची नदी तयार करतात, जी मुख्य जी मुख्य गोदावरी नदीला जाऊन मिळते. आता आपण वर्धा वैनगंगा नदी खोऱ्यातील काही महत्वाची संगम स्थळे पाहूयात. जसे पैनगंगा आणि पूस या नदीचे संगमस्थळ आहे हिवरा, जे यवतमाळ जिल्ह्यात आहे, आणि पैनगंगा आणि वर्धा नदीचे अतिमहत्वाचे संगमस्थळ आहे वडा किंवा घुग्घुस, जे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर अजून एक अतिमहत्वाचे संगमस्थळ म्हणजे वर्धा आणि वैनगंगा नदीचे संगमस्थळ चपराळा, जे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. वैनगंगा आणि सूर नदीचे संगमस्थळ आहे भंडारा, जे भंडारा जिल्ह्यात आहे. कन्हान आणि पेंच या नदीचे संगमस्थळ आहे कामठी, जे नागपूर जिल्ह्यात आहे. कन्हान आणि वैनगंगा नदीचे संगमस्थळ आहे गोडपिंपरी, जे भंडारा जिल्ह्यात आहे. ही तर झाली महत्वाची संगमस्थळे, पण आता आपण पाहू वर्धा वैनगंगा नदी खोऱ्यातील महत्वाची धरणे. पूस नदीवर आहे पूस वनवाली धरण, जे यवतमाळ जिल्ह्यात आहे. पैनगंगा नदीवर आहे इसापूर धरण, जे सुद्धा यवतमाळ जिल्ह्यात आहे. बोर नदीवर आहे बोर धरण वर्धा जिल्ह्यात. वर्धा नदीवर आहे अप्पर वर्धा धरण वर्धा जिल्ह्यात. इरई नदीवर आहे इरई धरण चंद्रपूर जिल्ह्यात. त्यानंतर सर्वात शेवटी प्राणहिता नदीवर आहे चोविला धरण गडचिरोली जिल्ह्यात. यावेळेला मी काही डिफरंट स्टाईल मध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट सेक्शन मध्ये कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.